पूर्वीच व्याख्या दिलेली आहे तीच व्याख्या आत्तापर्यंत चालली फक्त वेळ काढून न्यायचा आहे आणि मराठा समाजाला काढायचं आहे आरक्षणाच्या नोंदी सापडलेल्या असतानाही मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही आणि ड्राफ्टच्या दुरुस्ती खाली दुरुस्तीच्या नावाखाली नावाखाली वेळ मारून न्यायचा आहे एवढंच काम सुरू आहे ते काय नवीन दिल्यानं नाही व्याख्या तेवीस डिसेंबरला बीडला पण दिलेली आहे त्यांच्याकडं व्याख्या त्याच्या अगोदर हॉस्पिटलला संभाजीनगरला असतानाही दिलेली आहे काल चार दिवसापासूनच तीच देणं चालू आहे फक्त आपण ज्या चार ओळी दिल्या त्या तीन उळी दिल्या त्या तीन उळीतल्या अर्ध्या अर्ध्या ओळी घ्यायच्या आणि अर्ध्या सोडून द्यायच्या ही प्रकार सुरू आहे त्यामुळे आपण सांगतो तुम्ही ते पूर्ण घ्या आणि त्याला ते दुरुस्ती नाव देतात आणि मागे जाते वेळ मारून निघतात बाकी काही नाहीये त्या ड्राफ्टपेक्षा तो आदेश तर महत्वाचा आहे ते अध्यादेश पण महत्वाचा आहे परंतु ज्या नोंदी महत्वाच्या आहेत त्याच्यावरती आधी बोला चोपन्न लाख नोंदी ज्या मिळाल्या त्या सगळ्या मराठ्यांच्या बांधवांना त्या लेकरांना ते पहिले प्रमाणपत्र द्या त्यांचं कल्याण होणार आहे आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा लगेच द्या त्यांचं त्याच्यात कल्याण होणार आहे आणि मग सगळ्या सोयऱ्यांचा जो ड्राफ्ट आहे दुरुस्ती दुरुस्तीच्या नावाखाली वेळ मारून चाललाय तो नंतर अध्यादेश काढा तुम्ही अगोदर उलट चालवलं इकडे सगळं त्यामुळं नोंदी महत्वाची आहेत नोंदी सापडीनं सुद्धा आणखीन महत्वाच्या आहेत समितीनं सुद्धा आणखीन काम करणं महत्वाचं आहे तेवीस डिसेंबर पासून आज एकोणीस जानेवारी पर्यंत समितीनं किती काम केलंय हे सुद्धा महत्वाचं आहे समिती अं त्यांनी रद्द न करता तिला काम बघायचं सांगितलं तिला नोंदी शोधायचं सांगितलं तिने किती शोधल्यात या महिन्यात आत। मग आता पहिल्या चोपन्न लाख येतात आता किती झाल्यात आत। का चोपन्न लाखाचे समितीनं काहीच नाही केलं महिन्यात समिती कायमस्वरूपी सुरू ठेवून त्या नोंदी तर शोधात पण चोपन्न लाख ला आधी द्या ते ड्राफ हे सगळं सुधार सुधारणा दुरुस्ती काही नाही फक्त ते बहाणेबाजी सर्वेक्षण होणार तेवीस तारखेपासून नाही चांगली गोष्ट आहे ना ते व्हायलाच पाहिजे आम्ही नाकारलेलं नाहीये सुप्रीम कोर्टातलं आरक्षण नाकारलेलं नाहीये त्यांनी अहवाल देणं ही, ही, ही गरजेचं आहे परंतु ते टिकणार हे का त्याला आमचा कधी विरोध नाही क्युरिटी पिटिशन या आंदोलनामुळं दाखल केली सरकार म्हणलंय आणि त्याचं श्रेय कोणाला घ्यायचं त्याला घ्या आम्हाला त्याचं मत नाहीये मराठ्यांना ही मरा ना आरक्षण मिळावं राहिलेल्या मराठ्यांना तेही मिळावं सगळंच मराठ्यांचं आहे परंतु ते टिकणार हे का नसता जे जे अवलंबून आहे त्याच्यावरती की आम्हाला ते आरक्षण मिळणार आहे सुप्रीम कोर्टातलं आणि ते जर रद्द पुन्हा झालं तर जे त्या आरक्षणाची वाट बघतात त्यांच्या पोहरायचं वाटलंच होणार आहे जे मराठा समाज त्या आरक्षणाची वाट बघतोय ते जर आरक्षण पुन्हा एकदा टिकलं नाही अहवाल पुन्हा एकदा सिद्ध झालेला गेला नाही ज्या त्रुटी कायकोर्ट आयोगाच्या भरायच्या सांगितल्या होत्या त्या जर व्यवस्थितरित्या भरल्या नाही आणि ती हिरिंग जर ओपन कोर्टात आली नाही तर पुन्हा जे मराठी ते आरक्षणाची वाट बघते त्यांच्या पोरांचं तीन तीन चार चार पिढ्याचं कायमच वाट होणार त्यासाठी ते टिकणार हे का हे स्पष्टीकरण सरकारला विचारलं सरकारनं सांगितलं नाही पण मराठ्यांच्या जर ओबीसी नोंदी सापडल्या तर सगळाच महाराष्ट्रातला सरसकट मराठा ओबीसी मध्ये घ्या याच्यावरच आम्ही ठाम का कसा उत्तर देणार देणार एवढा मोठा तोडगा काढाचा राज्य लेव्हलचा आंदोलन हे खेळून असले मुद्दे मिटत असतात का याच्यात मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना जाणीवपूर्वक लक्ष घातलं पाहिजे हे मी प्रामाणिकपणाने सांगतो याच्यात लक्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी जास्तीच घालणं लय गरजेचं आहे आता म्हणजे ते लक्ष घालत आता ते माहित नाही मला त्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे आता कारण हे करोडोचा माप मुंबईकडे निघाला त्यांनी याच्यात लक्ष घालणं खूप गरजेचं आहे याच्या शांततेनं तोडगा काढणं आणि या निर्णयाच्या प्रक्रियेपर्यंत येणं हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनापासून लक्ष घालणं गरजेचं कारण याच्यात जर लक्ष घातलं तर हे तोडगा निघतोय नसता आम्ही मात्र थांबत नाही आता था। ड्राफ्ट दिल्यानंतर पुन्हा तुमच्याशी काही आज संपर्क झाला त्या ड्राफ्टचा विषयच नाही आमच्या डोक्यात आमच्या डोक्यात छप्पन लाख नोंद येत त्या का दिल्या नाहीत समितीने या महिन्यात किती काम केलं ज्यांचे चोप लाख नोंदी सापडल्या त्यांच्या परिवाराला दिलंय का हे महत्वाचं आहे तो ड्राफ्ट दुरुस्तच हे दुरुस्त नाही आहे फक्त ते सांगायचंय दुरुस्तीसाठी वेळ गेला दुरुस्तीसाठी वेळ गेला पाठीमागच्या तीन महिन्यात काय केलं मग हे मराठ्यांची फसवणूक आहे आणि मी मराठीची फसवणूक नाही होते मी मराठ्यांची फसवणूक होऊ देणार नाही नुसता जर तो कागद घेतला असता मी जर म्हणलं असतो झाली मागणी म्हणतात समाजाचं उद्या वाढ होत होतो उद्या समाजाला घेतलं सगळे सोयांचा आदेश आदेश निघाला आणि मराठ्याला म्हणलं असतं हा निघाला ते कागद आमच्या हातात राहिला असतं कोणत्या सगळ्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळालं असतं या का बी नाही म्हणजे मी वाटलो करायचं मराठ्यांचं मराठ्यांच्या हिताचाच प्रश्न आहे जेव्हा चोपन्न लाख मिळतील तेव्हाच सगळ्या सोयाऱ्यांचा फायदा होईल आधी चोपन्न लाख द्या मग सगळ्या सोयऱ्यांचा आद्या दे, दे, दे। काय दुरुस्ती दुरुस्ती सगळ्या दुरुस्ती आहेत बनेबाजी माझी मनापासून पुन्हा एकदा विनंती एकनाथ शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी याच्यात मनापासून लक्ष घातलं पाहिजे आता तुम्ही आता हे आंदोलन सहज घेऊन शांत राहू नका तुम्ही मनापासून याच्यात लक्ष घालून याचा तातडीनं तोडगा काढून शपथपत्र सगळ्या सैऱ्यांचे घेऊन अगोदर चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र द्या त्या आधारावर शपथपत्र गॅस वायऱ्यांचे त्यांना सगळे मराठ्यांचं आहे ते हक्काचं आरक्षण देऊन टाका हे आमचं सरळ सर्ण सरळ सर्ण आज सरकारला शिंदे लोकप्रतिनिधी पाठवले जातात किंवा चर्चा करण्यासाठी शिष्टमंडळ म्हटलं उपमुख्यमंत्री असून मुख्यमंत्री लक्ष घालायला हवं ते लोकप्रतिनिधी पाठवले जातात ते आहेत पण तेच चालू आहे आणि ते कोणचे नेते ते आमच्या आंदोलनातले आहेत आमच्या बरोबरचे आहेत ते बिचारे मरमर करतायत खरी मरमर ही उपोषण सोडायला आलेले ते सहा सात मंत्री कुठे ते कुठे आहेत त्यांची जबाबदारी ही फसवायला का मराठ्याला मग नुसते ते जे पाच सात जण आले होते ते मराठ्यांना फसवायला लागते का हे जे येत आहेत यांना वाटत कुठंतरी मार्ग निघावा म्हणून येत आहेत यांना आमचा दोषच यांना दोष जणच काय करण हे मध्ये मरमर करतायत चला ह्या शब्दाने हे होईल त्या शब्दाने ते होईल त्यांनी हे होईल हे मरमर करतायत खरे ते कुठे गेले उपोषण सोडणारे सहा सात जण तुम्हालाच वाटतंय राज्यातलं वातावरण चांगलं नाही राहिलं पाहिजे ते येणाऱ्या मंत्र्यांनाच म्हणून सांगतो मी आज जाहीरपणानं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो याच्यामध्ये शिंदे साहेबानं आणि फडणवीस साहेबांना ताकतेनं आता लक्ष घालणं गरजेचं आहे आणि त्या दुसऱ्या पवार पवारसाहेबांना सुद्धा ताकतेन याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे कोणीही आता मागणार राहता याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे आणि तुम्हाला लक्ष घालण्याचं आव्हान करून तुम्ही घालणार नसाल मग मात्र आम्ही मुंबई सोडित नाहीत आता काल बच्चू कडून काम पूर्ण करत नाही तर मग आम्हाला इकडे पाठवता कशाला म्हणजे वरील अधिकार सरकार पर्यंत निरोप पोहोचवलाय अपूर्ण काम राहिले त्यामुळे तुमची ही कामं वाढतात डोकेदुखी वाढते ही सोडवण्यासाठी तुम्ही वारंवार विनंती करताय अधिकाऱ्यांना तुम्ही झापलं मंगेश शिवट्यांना देखील तुम्ही झापलं होतं कारण तुमच्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला मिळत नाहीये आता उद्याची तारीख जवळ आली मात्र संतुष्टजनक मार्ग निघतोय का नाही नाही उद्याची तारीख फिक्सच आहे तिच्यात काय बदल नाही तिचा गैरसमज नाही करायचं मुंबईला मराठी निघाले त्यात काय दुमत नाही पण ते बच्ची भाऊ जे खवायला ते का त्याचं कारण पण तसंच आहे ना त्या अधिकाऱ्यांना काय खवळतात अरे नोंदी सापडायला असून दोन दोन तीन तीन महिने झाले तुम्ही पत्र देत नाही मग ते बरोबर आहे त्यांचं कशाला पाठवता मला ते ते जे दोघं येतात ना तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो त्यांच्याविषयी आमचं काय रुसवा नाही हे राग ते बिचारे सरकार लक्ष ना असं म्हणूया थोडक्यात म्हणून ते बिचारे पळतायत मार्ग निघतोय का बघतायत याच्यात खरं लक्ष आता शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांना देणं अत्यंत गरजे नाही गरजेचं फडणवीस साहेबांनी तर इतकं हे मनावर घेणं गरजेचं आहे आंदोलन आता की खूप मनावर घेण्याचं गरजेचं आहे आता हे सगळं फडणवीस साहेबांवर येऊन टेकलेलं आहे हो हे सगळा विषय आता फडणवीस साहेबांवर येऊन टेकलेला आहे फडणवीस साहेबांच याच्यात रितसर मार्ग आता काढलाच पाहिजे स्वतः त्यांनी पुढं होऊन याच्यात मार्ग काढला पाहिजे हे आमचं त्यांना सरळ सरळ आज म्हणणं आहे त्यांनी जर पुढं होऊन नाही काढला शिंदे साहेबाला घेऊन तर आम्ही मात्र मुंबईला निघालो आश्वासन देणारे मंत्री आले नाही तुम्ही असं म्हणतायत की जाणून बुजून ते मंत्री येणं टाळताय असं तुम्हाला वाटतंय का मग त्याचा अर्थ काय दुसरा त्यांनी तर ते महाजन साहेबांनी तर तीसच दिवस मागितले होते चाळीस दिली आता तर ते म्हणले होते तेवीस डिसेंबरला आता तर मुंबईला याची गरजच नाही पडणार त्याच्या आताच आरक्षण जाणार कुठे तर जे उपोषण सोडायला आले ते मंत्री कुठे आहेत त्यांना पुढं मराठ्यांची गरज नाही का तुम्ही आता एकदा उपोषण सोडून गेलात मराठ्यांना शब्द आश्वासन देऊन गेलात मराठ्यांना फसवून गेलात पुढं मराठ्याच्या तोंडावर यायचं नाही का तुम्हाला आता लपून बसणार कुठपर्यंत तुम्ही त्यामुळं याच्यामध्ये आता शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी अत्यंत ताकदीने लक्ष घालणं गरजेचं आणि तेवी शांततेत बाकीच्या डोक्यात सुद्धा आणू नका हा बाकीचा अंतरवालीसारखा प्रयोग डोक्यात बी आणू नका फिरून शांततेत तुम्हाला शिंदे साहेब आणि फडणवीस डोकं लावावं लागणार आहे त्या पवार साहेबाला सुद्धा तुम्ही आता तात्काळ पुढावा उद्या उद्या जायचं ठरलंय काय काय तयारी कुठपर्यंत आली कायच नाही राहिलं नुसतं बसायचं राहिलं गाडीत आता उद्या सकाळी नऊ वाजता अंतरवालीतून निघणार निघणार म्हणजे त्या जानेवारीच्या मुंबईला जाण्याच्या जाने बद्दलचा जानेवारी संभ्रम नाही आणि असण्याचं कारण नाही कारण मराठ्यांच्या हिताचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय मागं नाही चोपन्न लाख नोंदीच नाहीत तर त्या सगळ्या व्हायऱ्या शब्दाचा काय उपयोग आहे त्याच्यामुळं चोपन्न लाख याच्यात मराठ्यांचे गोरगरिबांचे लेकर मोठे होणार आहेत आणि चोपन्न लाख नोंदीच्या आधारावर परिवाराला दिल्याच्या नंतर त्या एकूण होणारा आकडा याच्यात मराठ्यांच्या लेकरा लेकर मोठे होणार आहेत आणि मग सगळ्या सोयऱ्यांचा प्रश्न येणार आधी सगळा सोयऱ्या आणला त्या नोंदी का तुम्हाला घरी ठेवायच्या आहेत काय सरकारच्या त्याच्यामुळे मुंबई फिक्स त्याच्यात काय फरक नाही उद्या सकाळी नऊ वाजता वीस जानेवारीला आम्ही मुंबईकडे निघालो चला धन्यवाद दूर केलेला आहे मुंबईला जाण्यासाठी संभ्रम दूर केलेला आहे उद्या समाजाला पुन्हा एकदा तुम्ही काय आवाहन करणार आहात समाजाला आव्हान काय झालं समाज तयार असणार जे ठरलंय त्याच रुटनं त्याच मार्गानं मराठा समाज जाणार आहे जिथं जिथं मुक्कामा ठरले तिथं शंभर टक्के सगळे मुक्कामा होणार आहेत जिथं दुपारचे जेवण आहे तिथं दुपारचे होणार दुपार आहेत फक्त सकाळी रात्री जे जेवणाचे ठिकाण आहेत सकाळच्या सुद्धा जेवणाचं नाश्त्याचं तिथंच व्हावं हेही समाजाला सांगतो आणि ज्या मार्गावरून आम्ही जातोय त्या मार्गावर जेवढे गावं येतात आणि त्याच्या आसपासच्या गावकऱ्यांना सगळ्यांना विनंती की तुम्ही छोटे छोटे मोठे छोटे मौ, मोठे जसे स्टॉल लावताय तसे जेवणाचे स्टॉल लावा चालता चालता पुरं त्यातलं जेवण घेऊन खातील पाण्याचे स्टॉल लावा डॉक्टरांचं एखाद्या टीम असल्यात लावा टॉयलेट तर लावा रस्त्यानं अंतरवालीपासून मुंबईपर्यंत जेवढे शेकडो गाव आहेत तेवढ्यांनी रस्त्यावरती सगळ्यांची जेवणाची व्यवस्था करा मराठा समाजाला आव्हाने आता घरी नका थांबू हे वेळोवेळी गोड बोलून फसवणूक करतात आता आरक्षण घेऊन यायचं आहे हे शेवटचं आंदोलन आहे ही शेवटची लढाई मराठ्यांनी ताकदीनं मुंबईकडे चला मिळेल त्या वाहनानं वाहनं घ्या आणि घराच्या बाहेर पडा कारण हसत खेळत पाच सात दिवस मराठ्यांचे आता हे जायचे निघणार आहेत असते तर मराठी गळावून गेले असते चालल्याने त्रास झाला असता इथून गेल्यावर तिथं उपचार घ्यायची वेळ नस आली असती आता ते काहीच होता काम सुद्धा कोणत्याच मराठा समाजाचा आता बोलणार नाहीत त्यामुळे मराठ्यांनी ताकदीनं आता सगळ्यांनी मुंबईकडे निघा आणि मुंबईत मराठ्यांची ताकद आरक्षणासाठी काय असते ही एवढ्या वेळेस दाखवा मुंबईत इतकी मराठ्यांनी ताकवत दाखवा की पुऱ्या जगानं बघितली पाहिजे मराठे महाराष्ट्रातले किती ताकदवाद नेत ह्या शब्दाला मात्र सगळ्या मराठ्यांनी जागा राहून मुंबईकर चाला मी नाही बघितलं ते दिलेले दिले असले तर चांगली गोष्ट आहे पण मग इतके आदेश तेवीस डिसेंबर पर्यंत पासून दिले असतात आता पुतळ राहिला असतं शिल्लक खाली आणि त्याच्या अंमलबाजूला आता सरकार देईल आदेश पण हे प्रशासन खालचे लोक का काम नाही करत हे कामच नाही करत हे बहाणे सांगते मला वेळ मिळल्यावर सही करतो मग बघतो नंतर करतो तुमचं आडनावच हो नाही नोंद असली तर बघून सांगतो वाचून सांगतो याच्यात वेळ घातला नाही प्रशासन काम करणार नाही प्रशासन धनात धन दन कमी करायला पाहिजे कारण जिथं सरकार डॅमेज व्हायला लागलं ते तासल्या अधिकारी सरकारने ठेवायलाच नाही पाहिजे म्हणून सांगतो याच्यात फडणवीस साहेबांनी त्यांनी लक्ष घालणं शिंदे साहेबांना गरजेचं एक पावलं माग सरकार आम्ही तर आम्हाला काय गरज नाही आम्ही आरक्षणच घेणार तुम्ही कसं देत नाही ते बी बघतो आम्ही दादा शांत आणि संयमी असलेले जरंगे पाटील आज सरकारच्या विरोधात अचानक आक्रमक का झाले पाटील तुम्ही हे बघा प्रत्येक वेळेस काय असतं आम्हाला पण काय मर्यादा आहे किती दिवस आम्ही संयम ठेवायचा किती मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दाचा सन्मान सात महिने केलेला आहे मराठा समाजात वेळ मागितला की दिला पण तुम्ही आता प्रत्येक वेळेसच जर प्रशासन काम कर नाही करता असं आम्हाला सांगणार असत तर शासन काय कामाचं प्रशासनाचा मालक शासन आहे आणि सरकारचं जर प्रशासन ऐकत नसल तर ते त्याला आम्ही काय करावं आमची मागणी लोकशाही मार्ग नाही ते आम्ही मागतोय आता ही लोकशाही मार्ग नाही शांततेत आम्ही मराठा समाज मुंबईला चाललोय माझ्यासह माझा मराठा समाज सव्वीस जानेवारी पासून आमरण उपोषण करणार आहे त्याच्यामुळं मुख्यमंत्री शिंदे आणि विशेष फडणवीस साहेबांना तातडीने लक्ष घालणं आवश्यकच हे आता नसता आम्ही मुंबईकडने पाटील काल तुम्ही म्हणाले होते की सरकारकडून सुद्धा ट्रॅप आकारला जातो आणि याचा परिणाम जो आहे तो आंदोलनावर सुद्धा मिळू शकतो ट्रॅप संदर्भात काय माहिती कारण एक समाजामध्ये अशा प्रकारे समाजाच्या काही सांगू नका मराठी भेद आहेत काय इतके डोके फुटले अडीच अडीच तीन तीन महिने लोक दवाखान्यात होते एक बी भेल नाही मराठी भेद देत नसतात आणि केसी फिसेने आम्हाला काय नाही होत आणि आम्ही केसी फिसेला भेलोत आमच्या लेकराचं वाटलं झालं तुला कर काय करायचं केसेस आम्ही मुंबईत जाणार आहेत बेत नाहीयेत एक बी नाही तुम्ही सव्वीस तारखेला मराठी माझा मुंबईत हो काय आता जेच त्याचं निवेदन ठरलेलं आहे कोणी रॅलीबरोबर जायचं आम्ही आमचे बी ठरवलेले ते तुम्हाला सगळेच नाही सांगणार आम्ही आम्ही बी आमचे गणेमेकावे ठरवले तुम्हाला सुरुवातीला कमी दिसतील पण आम्ही टप्प्यात टप्प्यात कुठं कुठं कोणते घुसायचे कोणत्या टायमाला कोणते येणार आहेत आम्ही आमचं निवेदन केलेलं आहे सगळंच फोनवर बोलावं असं काही नाही आम्ही मुंबईत सव्वीस तारखेला तुम्हाला गल्ली गल्लीत मुंबईचा मराठा दिसन गल्ली गल्लीत इतक्या करोडत मराठी मुंबईचा हे भेत नसते हे लय बेकार हे ते येत होय हे असे असे येतात लागले त उलट आता तो करत म्हणते केस कस कसा करतो ती आमच्या लेकरांच वाटल होत असणार आम्ही कसं उघड्या आणि ते कोणचे मराठी भेट आहेत तो ट्रॅप कसा आहे कोण करत आहे काय होणार सांगतो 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 थोडं थांबा खासदार आमदार नेते यांनी देखील रॅली मध्ये सहभागी हवं त्यानंतर तुम्हाला काय आहे काही नेते काही मंत्र्यांचे फोन आले की आम्ही पण येणार तुमच्यासोबत असं काही नाही नाही मला काय फोन करते संपर्क साधितो माझ्या सांगा तिकडे चलकाना पाहिजे सांगा याला संपर्क साधितो काही नाही तुम्ही जे सांगितलं ना यांनी एक सांगितलं की मराठा समाजात थोडी काय वातावरण आहे भीतीसारखं भीती सारखी नाही बोलतो रा गरीब बिंदास हे पठ्या तुमचं पोरगा आरक्षण घेऊन ये तुम्ही मरायला भेट नाही फक्त मी दासल्यावर मागची बाजू सांभाळ ज्याला भीती वाटते ना ते थांबा येऊ नाका येऊ म्हणतोय मी हा चला धन्यवाद बस एक मराठा उपयोग नाही म्हणतो ना मी समाधान राहून करू काय आम्हाला आधी असं वाटलं होतं यांनी तेवीस डिसेंबर पासून आतापर्यंत चोपन्न लाख वाटले असते जेव्हा आम्ही आमच्या स्तरावर माहिती घेतली त्यांनी वाटप नाही केले वाटप नाही केले तर त्या मसुद्याचा सुद्याचा त्या आदेशाचा काय उपयोग काहीच नाही ना आधी चोपन्न लाख द्या त्यांच्या परिवाराला द्या एकूण आकडा किती होतोय मग त्या सगळ्या स्वराला कामाला येणार आहे तरीही आम्ही पुन्हा आज सकाळी दुरुस्ती पाठवली तरी रात्री रात्रीही पाठवली ना आत्ता पाठिल हे तर तीन महिन्यापासून दुरुस्ती चालू आहे दुरुस्तीच नाही पण दुरुस्ती पाठवली चलून द्या तुम्हाला आम्हाला माहिती तुम्ही आम्हाला खेळली जात आम्हाला आमच्या लक्षात आलं तुम्ही खेळतात म्हणून तरी बी आम्ही दुरुस्ती पाठवतो दुरुस्तीच नाही आज परत दुरुस्ती पाठवली पाठवली रात्रीही पाठवली ना आत्ता पाठवली आणि ते हायती तेच घ्या ना त्याच्यातून हाय तेच ये पाठवलं म्हणजे तेच उचलून तेच टक्कीतोय म्हणजे तुम्ही उत्तर दिले सरकारला रोजच चालू आहे ते दीड महिन्यापासून हे हे चालू आहे फक्त गोळागोळी मराठा आता ते जाऊ द्या आम्हाला चोपन्न लाख पत्र पाहिजेत आणि त्यांच्या परिवाराला पाहिजेत त्याच्यावर ते आमचा मेन फोकस आहे मुख्य मागणी ती आहे त्याच्यावर मराठ्यांचा पोरांचा कल्याण होणार मग स्वायऱ्याचं मराठा समाजाला पुन्हा पुन्हा एकदा सांगतो त्यांनी प्रश्न काढलाय म्हणून कोणालाही घाबरण्याची गरज नाही कोणी घाबरायचं नाही काही होत नाही आपण मराठेत आहेत घराच्या बाहेर आहे आणि त्यांना करायचं करू द्या केस केशी फिशेने काय होत नाही आपल्या लेकरासाठी आपल्या ले अंगावर आपण एक एक केस बी बघू चला आपण शांततेत चाललो शांतते जर आपल्यावर केस होणार असली तर या राज्यात लोकशाही जिवंत नाही असं समजू शांततेत चाललोत शांततेत आमरण उपोषण करायला लागलो या शांततेच्या आंदोलनात जर केसेस होत असल्या ना तर या राज्यात लोकशाहीच नाही असं समजायचं पण लेकरासाठी मागं कोणीच हटायचं नाही माझ्या हात सगळ्यांना सगळ्याचे सगळे मराठे घराच्या बाहेर पडा आपण इतिहास रचणारे लोक आहेत मराठ्यात अशी धडक मारा आतापर्यंत जगात कुणी अशी धडक मारले नसन मराठ्यांची ताकद काय ही मात्र सव्वीस तारखेला मराठ्यांनी दाखवून द्या एवढी तुमच्या पायाला हात लावून तुम्हाला विनंती मराठ्यांची ताकद सव्वीस जानेवारीला घरातले गरा, मराठी सव्वीस तारखेला मुंबईकडे चाला धन्यवाद काय माहिती बाबा आता येऊन तरी काय करीन तर तेवढंच पाठ झाले शिष्टमंडळ आणि ते ड्राफ सरकारला काय सांगते तेवढं सांगते मी तेवढं सांगतो धन्यवाद चला